मंडळी नमस्कार. तर आता आज आपण आलो आहे सोमेश्वर महादेव मंदिर, गंगापूर गावाच्या बाजूला, म्हणजे गंगापूर धरणाच्या बाजूलाच हे सोमेश्वर महादेव मंदिर आहे. तर तिथे आज आलेलो आहे आणि सोमेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन तर तुम्हाला पुढं थोडंसं दाखवतो. बरीचशी मंदिर आहेत दुसरी पण तिथं. तर सर्व मंदिराचं दर्शन घेऊन आता हनुमान मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, अशी इतर बरीचशी मंदिर आहेत. त्यांचं दर्शन घेऊन आता पुढे जायचं आहे. राईड घ्यायची आहे थोडीशी सोमेश्वर महादेव मंदिराच्या बाजूलाच राईड आहे आणि राईड घेतो.
इकडे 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 बाय कर.
तर मंडळी, इथं सोमेश्वरच्या मंदिराच्या बाजूलाच इथं बोटिंगची सुद्धा सुविधा आहे. तर आम्ही एक बोट बुक केलेली आहे आणि थोडंसं निसर्गरम्य अशा या परिसरात राईड करतो आहे. सर्व आम्ही जरा राऊंड मारतो आहे. थोडंसं म्हटलं फिरून घेऊया निसर्गाचा थोडासा आनंद.
सांगा काय? अहो काय बोला ना. अहो काय?
काय नाही, आम्ही तिकडे गेलो होतो ना.
अहो तिकडे ते
कावळे बघ किती बसले काका.
हा, यांचं पा कावळ्यावर लक्ष. कावळा बोलायला लागला म्हणून कावळ्यावर लक्ष. हा हा? बोलणारा कावळा आहे आमच्याकडे, माहिती आहे ना धारगावला?
आहेत ना.
नाही.
पालघर ना.
हा, आमच्याकडे. शिंबा आणि दया, उभं राहिलं तर चालेल का भाऊ? उभं राहिलं तर का बॅलन्स होईल?
मावशी हाय तर कर. हाय.
तो पा भाऊ कसा बसलाय मासं पकडायला. हा.
किती घाण पाणी आहे.
तर मंडळी, आत्ता आमची सोमेश्वरची बोटिंगची राईड झालेली आहे. तर आता आम्ही तिथून सोमेश्वरहून दर्शन, बोटीची राईड वगैरे करून आता निघालेलो आहे. तर सर्व आता थोडंसं गरम गरम मक्याच्या कणसाचं ताव मारणार तर झालं की पुढं निघतोय. तर पुढं आता आम्हाला पुढचं ठिकाण जायचं आहे तर नवश्या गणपती. तर नवश्या गणपती खूपच सुंदर असं मंदिर आहे, नवसाला पावणारं आहे. तर तिथं आम्ही आता निघालो आहे. तर आता आम्ही चाललो आहे नवश्या गणपतीला.
हा.
तर नवश्या गणपतीच्या बाहेरच्या प्रांगणात आलेलो आहे.
होते सगळे.
तर आता हळूहळू आम्ही पुढं निघालो आहे. तर खूपच असे बरेचसे नवसाला पावणारा गणपती असल्यामुळे बरेचसे लोक दर्शनासाठी येतात, नवस बोलण्यासाठी येतात. तर श्री नवश्या गणपती देवस्थान ट्रस्ट बघा बोर्ड दिसतोय. तर आत्ता आपण तिथं पोहोचलेलो आहे.
दया काय? दया काय? दया माहिती सांग काय हे काय?
हा लाल धागा घ्यायचा, आपल्या मनाची इच्छा आहे ती घेऊन बांधायचा याला.
हां.
हा बांध मग व्हिडिओ काढतो.
नाही नाही नाही, तू सांग ना, मी असं नुसतं
मनातली इच्छा बोलायची आणि धागा बांधायचा.
मनातली इच्छा बोलली का धागा धागा बांधायचा.
धागा बांधायचा.
जेव्हा नवस पूर्ण होईल तेव्हा घंटी वाहून द्यायची.
असं.
आपण जो नवस घेऊ तो.
ओके.
जुजनला.
खेळू घरात असा मोबाईल सांगायचं ना मनातल्या मनात, आणि मग नंतर इच्छा पूर्ण झाली तर घंट्याला बांधायचं.
काही पण
असं बांधायचं.
बांधा काय नाही कसं.
हां.
इकडे जा ना. तिकडे जा. तिकडे जा असं.
बरं, मनातली इच्छा सांगून इथं धागा बांधलेला आहे. बघू नेक्स्ट टाइम नक्कीच पुन्हा येऊ.
तर मंडळी, असे इथं भरपूर तुम्हाला घंट्या बांधलेल्या दिसतील. ज्यांनी नवस घेतला आणि तो नवस पूर्ण झाला का ते या मंदिरात घंटा आणून बांधतात. धागा बांधल्यानंतर इच्छा बोलून नवस पूर्ण झाला मग ते मंदिराला आपण घंटा अर्पण करायची आणून बांधायची असते. तसे बरेचसे घंटा तुम्हाला दिसतील.
नाही, सर्व तसेच आहे.
तसंच आज आमचं भाग्य असं की आज संकष्टी चतुर्थी आणि योगायोगाने आमच्यातले आमचे साडू आणि आमच्या मेहुणे यांना उभयतांना आरतीचा मान मिळाला आणि आरती करण्याचा योग आला.
तर पुढं ती
खूपच धन्य धन्य झालो आम्हाला. दर्शनही खूप चांगलं झालं. तर अशा तुम्हाला बघा मंदिरात जाता जाताना प्रवेश करताना तुम्हाला असंख्य घंटा दिसेल बघा, मोठ्या लहान, जशा ज्याच्या ऐपतीप्रमाणे किंवा ज्यांनी जसा नवस बोलला त्याप्रमाणे बघा तुम्हाला हे छोट्या छोट्या लहान मोठ्या अशा भरपूर घंटा इथे बांधलेले दिसतील.
येतं ना?
तसेच काही मंदिर प्रशासन काढल्यासुद्धा असतील, कारण एवढ्या घंटा आहेत का भरपूर तिथे जागा नाही, एवढ्या घंटा बांधलेल्या दिसते बघा.
घ्या.
मला एक छोट्या छोट्या तुम्हाला आता किती घंटा दिसते बघा, असे पूर्ण याला बांधल्यात, पूर्ण पोल याला धागे बांधलेले आहेत. म्हणजे याच्यावरून विचार करा का किती जणांना हा आपला नवशा गणपती नवसाला पावलेला आहे. तर मंडळी, खूपच असं भाग्य लाभलं. तुम्हालाही कधी जर योग आला तर नाशिकमधील या नवशा गणपतीला आवर्जून भेट द्या आणि तुमच्या मनातली इच्छा बोलून तिथे धागा बांधा आणि जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा त्याला सांगा का मी जेव्हा माझी इच्छा पूर्ण झाली तेव्हा तुम्हाला इथे एक घंटा अर्पण करेन, तुमच्या मंदिरात घंटा येऊन बांधेन, असं इच्छेने मनातल्या मनात बोलायचं असते. आणि असं बऱ्याचशा जणांचे मनातली इच्छा पूर्ण झाली आहेत. असे सुंदर असं पवित्र देवस्थान आहे. कधी योग आला तर नक्की येण्याचा प्रयत्न करा. खूपच असं मनाला प्रसन्न शांती मिळते इथे आल्यावर आणि खूपच असं सुंदर हे सोमेश्वरचं थोडं पुढं गेलं का हे मंदिर आहे. ते तुम्हाला सोमेश्वरसुद्धा करता येईल. गंगापूरच्या बाजूला सोमेश्वर आणि त्याच्या थोडं पुढं गेलं नवशा गणपती असं हे मंदिर आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशा नवीन नवीन माहिती तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.